वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज मान्य सन्मान्य पंजाबरावजी घरत घरत यांच्या निवासस्थानी भगवंताचे नववे हवन कार्य पार पडले आणि आता चर्चा बैठकीचा कार्यक्रम
बेटा पांडे ए बेटा
काय पाहिजे आता रे?
सुरू आहे. या कार्यक्रमात सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम आहे.
बोलताय का? ठीक. का या चौकापाय
त्याचप्रमाणे ज्ञान पररस मररस निष्काम कर्मयोगी महान त्यागी बाबा जुमदेवजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माझ्या आणि सर्व सेवक बांधवांचा प्रणाम नमस्कार आहे.
बोल हा अभिजितला मला फोन केला म्हणजे उचलला नाही म्हणते.
त्याचप्रमाणे बाबांच्या खांद्याला खांदा लावून वेळोवेळी येणाऱ्या सेवक सेवकिनींना वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या मातोश्री वाराणसी आई या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार आहे.
हा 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 हा
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षमूर्ती मान्य सन्मान्य आदरणीय मधुकररावजी दोंदलकर साहेब, कार्यकर्ता साहेब मुक्काम गोटणगाव आजच्या प्रसंगी अध्यक्ष स्थानावर विराजमान आहेत, त्यांना माझा नमस्कार आहे.
तर पाहिजे मला हप्ते पाहिजे ॲडजस्ट करून पाहिजे होती म्हणते का मला हाफ कोणता पाहिजे ना मला मला हाफ कोणता पाहिजे तो संडे का म्हणजे उद्याचा वार कोणता आहे? बुधवार. ते होते झालं का बोलून?
भगिनी, बालसेवक बालसेविका सर्वांना या ठिकाणी माझा नमस्कार आहे.
काय म्हणते उद्या हॉटेल म्हणते.
पहा, बाबांनी चंदनासारखा देह झिजवला
हां हां
आणि एका भगवंताची प्राप्ती केली.
हां
आपण तरले ते नाही नवल,
हां
कुळ उद्धारिले सर्वांचे.
हां
या संतांच्या मनीप्रमाणे बाबांनी कार्य केले आणि जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करुणी सोडवावे सकळ जना.
हां हां
या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या भजनाच्या मनीप्रमाणे बाबांनी कार्य केले.
हां नाही मग हप्ता मला तो ॲड्रेस करून टाकतो ना.
आपल्याजवळ काही लपवून ठेवलेलं नाही.
माय माझ्या येशील आहे ना.
ज्या पद्धतीने ते सुखी आणि समाधानी झाले, ज्या भक्तीनं सुखी आणि समाधानी झाले, तेच भक्ती आमच्या तुमच्या सर्व गोर गरीब मानवाकडे आणून दिली.
हां. हं? तुम्ही झाली तुम्ही झालं अजून कोण आहे?
गावोगावी कार्यकर्ते मानव धर्माचे बनवले आणि ही सेवा आमच्या तुमच्यापर्यंत
म्हणजे ॲडजस्ट कर ना. ते करून टाका.
कामाला काढायची काळ्या झेंडा काळा झेंडा मी जातच नाही कामाला.
येऊन पोहोचली. आम्ही सर्वजण दुःखी आणि दारिद्र्यात असणारे जे सेवक मंडळी आहोत ते सर्व सुखी आणि समाधानी झाले.
कामं केले पाच सहा वर्ष पाच सहा वर्ष दहा वर्ष केलं तीन.
आता समोरचा विचार आहे, सर्वांना बरोबर आवाज येते का?
गाडी गाडी
आपण सुखी आणि समाधानी झालो, पण आता अजून आपल्या गाड्या बिघडत चालल्या.
विषय संतांचा सूत्र आहे, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करुणास आयुष्याचा.
पाचशे सेकंड. हां हां.
आपल्याला बाबाचे चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम याचा आचरण करून आपला भविष्य बनवायचा आहे.
राजू काय नेणार राजू काढायचं?
आपला भूतकाळ कशा पद्धतीनं गेला हा आपला अनुभव आहे.
हां हां. पाचशे रुपये.
आपण आपला जो अनुभव या ठिकाणी सांगतो हा आपला भूतकाळ आहे, पण आपल्याला आपला या वर्तमानात बाबाचा तत्व शब्द नियम आपल्या जवळ ठेवून आपल्याला आपला भविष्य बनवायचा आहे. म्हणून आता तरी पुढे हाची उपदेश, नका करुणास आयुष्याचा. आता जे उरलेले जे आपले आयुष्य आहे, बरोबर आहे, वाहिले ते गंगा आणि राहिलेले जे आयुष्य आहे ते तीर्थ मानून घेऊन आपण बाबाच्या तत्व शब्द नियमाचा आपण आचरण केला पाहिजे. मी दौंदलकर साहेबांनी जर फोन लावला किंवा तुम्ही लावत असाल, त्यांच्या फोनवर एक ट्युनिंग आहे, ट्युनिंग ट्युनिंग हा तो भजन सांगतो थोडासा, त्यानं त्यांना आवडला आणि ते ट्युनिंगच बनवून टाकली त्यानं आपल्या मोबाईलमध्ये. मला दौंदलकर साहेब दिसले म्हणजे माझ्या कार्यकर्त्याची आठवण येते. एक विषय सांगतो तुम्हाला. माझे कार्यकर्ते रमेश भाऊ कडंबे, मुक्काम मांडळ, आणि त्यांच्यातले जे गुण आहेत ते आमच्या दौंदलकर साहेबाकडे आहेत, म्हणून मी त्यांच्याबरोबर माझे विचार पटवून राहिली. कशी ट्युनिंग आहे आता ऐका, थोडसा लक्ष द्या. देहाची तिजोरी आहे का? लावल्या का फोन दौंदलकर साहेबाले? सावरकर साहेब, भक्तीचाच ठेवा उघड द्वार देवाचा, उघड द्वार देवा. हा ध्रुवपच झाला त्याचा. त्या भजनाचा जे कडवे आहे हे मोठे खतरनाक आहे. हा भजन कोणाला जर माहित असेल, पिते दूध डोळे मिटुनी. आपला मानव धर्माच्या सेवकाला परिपूर्ण भजन लागते, लक्षात ठेवा, कारण परिस्थिती तशी चालू आहे. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची.
हा सैन्यामधला.
सरावल्या हाताला कंप का फुटावा, उघड द्वार देवाचा, उघड द्वार देवा. बाबाने चार तत्व दिले, ती भगवंताचे गुण आहे, पाच नियम आहे. पाच नियमाचा पालन केल्याशिवाय, चार तत्व आदर्श मानल्याशिवाय भगवंताचे तीन गुण आपल्यामध्ये येऊ शकत नाही. पण त्या पाच गुणात आपली फिटिंग झाली नाही. बरोबर आहे? झाली का? माझ्या सकट सांगतो, माझी नाही झाली, तुमची झाली असेल तो आपल्याला माहित नाही. पाच तत्वामध्ये फिटिंग झाल्याशिवाय आपल्याला भगवंताचे गुण आपल्यात येणार नाही. आणि ते जर आले नाही, काय भगवंताचे गुण? सत्य बोलणे, मर्यादा पाळणे, प्रेमानं वागणे. बरोबर आहे? आता आपल्याला चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आपल्याजवळ दिले आहे. आपण मानव धर्माचे सेवक आहोत. घरी बाबाची पाटी लावली आहे, कसा मार्गदर्शन आहे? मग का भजन हा वाईट आहे आपला? संताचा भजन आहे. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, म्हणजे हा एवढा मोठा आपल्याजवळ मानव धर्म उभा आहे.
अशा
पद्धतीनं जर जो आचरण करत असेल, बाबाच्या तत्व शब्द नियमाने सोडून जर आचरण करत असेल. दुसरा कडवा सांगतो, जणू काच भिंतीवरचा आरसा बिलोरी, आपलीच प्रतिमा दिसे आपलीच वैरी. का बाई, बरोबर आहे? आपला सेवक, आपल्याच बाबाचा सेवक आपल्याला वैरी दिसून राहिला आणि म्हणून एकता नाही, म्हणून एकता नाही. याचा कारण का? याचा कारण त्याच्यात आपल्याबद्दल प्रेम नाही, आपल्या त्याच्याबद्दल प्रेम नाही. बरोबर आहे? प्रेम हा नावाचा गुण आपल्या त्याच्यातही नाही ना आपल्यातही नाही. मग कोण आला ते ती म्हणतात, त्या ठिकाणी अहंकार निर्माण झाला. तो म्हणते मी बडा, मी म्हणतो मी बडा, आणि ह्या मोठेपणाच्या यानं सारा सत्यानाश झाला. एकता राहिली नाही. बाबाचा हा नियम तुटला. आणि जोपर्यंत बाबाच्या नियमात आपली फिटिंग होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याची भक्ती सापडणार नाही.
भक्ती विना उद्धार नाही कुणाचा आणि भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. भक्ती अशी साधी गोष्ट नाही आहे. भक्ती साधी गोष्ट नाही. शास्त्रामध्ये प्रमाण आला आहे भक्तीचा. लहानसा पाच वर्षाचा बाळ, बरोबर आहे, भक्त प्रल्हादाचा उदाहरण आला. असे असे भक्तिवान होऊन गेले. भक्ती अशी आहे. म्हणून आपल्याला बरेच बोलणारे आहेत, विषय भरपूर आहेत. बाबाचे चार तत्व तीन शब्द हे लहानशी गोष्ट नाही. हे आचरण संपूर्ण परिपूर्ण जमणार नाही. आताच मगाशी एक जण आपल्याला मार्गदर्शन करून गेले, आपले सेवक भाऊ. परिपूर्ण नाही जमणार, पण बाबा तेरे चरणों की थोडी धूल जो मिल जाए, सच कहता हूं भगवन तकदीर बदल जाए. थोडा थोडा जरी आपण त्याचा आचरण केला तर आपली परिस्थिती हळूहळू हळूहळू सुधारल्याशिवाय राहणार नाही. आपण परिपूर्ण जर त्याले डावलला तर आपली परिस्थिती अजून दुखावल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाबाच्या तत्वशब्द नियमाचा आपण आचरण करावा आणि मी सुद्धा करीन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द याच ठिकाणी संपवतो. सर्व सेवक बांधवांना माझा नमस्कार आहे.